डमडम गुच्छिट्टी गुण अशी काय करवल्यांची तोंडा जोडीला टकलू धोंडा. तो म्हणता ढेंगातला गेला तर म्हणता सगळा घेऊन जाय. अरे जाशील पण तुझा सँडविच करून टाकीन, त्याचा काय. आता मी मंडळात सांगू इच्छितोय की ह्याची काय सुपारी असत ती थोडीशी कापावी लागेल असं मला वाटतंय. म्हणजे पैसे तुझे कटिंग करावे लागतील बुवा, पब्लिकला थांबवल्यामुळे. म्हणून सांगते काय म्हणाल, किनाऱ्याची किंमत कळण्यासाठी लाटांच्या जवळ यावं लागतं बुवा. गुलाब लय कसं हुशार आणि काहीतरी सांगलं ना त्याला. पण आता पहिल्यावर का आता घरी जाणार म्हणून आता बघूया जरा, थांबा. ट्वेंटी ट्वेंटीच्या डबल बारीला साऊंडवाले थोडं जरा पुजारे बुवा आहे जोडीला, याच तोंड नाही धाऱ्यावर, याच तोंड नाही धाऱ्यावर. बुवा जरा
बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर. बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर. बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर. ट्वेंटी ट्वेंटीच्या डबल बारीला पुजारे बुवा आहे जोडीला. ट्वेंटी ट्वेंटीच्या डबल बारीला पुजारे बुवा आहे जोडी. याचं तोंड नाही दाऱ्यावर, याचं तोंड नाही दाऱ्यावर. बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर. बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर. बुवा जरा जपून बडबड कर, नाही तर पडशील तोंडावर.
अभिमानाचा मोठा दरारा, मिरवू नको रे तुझा तोरा,
मिळू नको रे तुझा दोरा, मिळू नको रे तुझा दोरा.
हा बुवा या भजनामध्ये गर्व नसावा, गची बाधा होते दादा, एक तरी तरलाय का गर्वाचं घर खाली म्हणे उगीच झाली का बुवा. या हरिभजनामध्ये गर्व नसावा, लक्षात घ्या. बुवानी मगाही सांगितलं काय कुणी कुणाच्या दप्तरात हात घालायचो ना हो. काय गुलाब काय अगदी एकदा गुलाब सासरवाडी गेलेलो तुमका मी सांगतोय, त्याला सांगल्यार म्हणून मी सांगतोय हा, नाही तर मी सांगणार नव्हतंय. ह्या तुझा एका सगळा दप्तरात हात घालायचो म्हटल्यावर सगळ्यो महिला शोधतो तो, आता ह्याका कुणी हाणला ते का दांडो घेऊन शोधतो.
माका पण बोलू घेता, पण जागा स्पॉट बघून बोलवतो लागता गुलामा. तू डायरेक्ट बघ खुळो घ्यायचो नाही हाय. सासरवाडी गेलो आणि गोंधळ झालो, असो सदरो बिदरो घालून गेलेलो. सासरवाडी दोन पाड्यांची जोडी होती किल्लारी. ह्यो गुलाम सासुएन साहेबांना जरा गवात घालून या जरा बैलाला. ह्यो गेलो, गेल्याबरोबर गोंधळ झालो. गेल्याबरोबर एका पाड्यान सिंग घातला आणि ह्याका टाकला. समोर पडवलचो मांडव होतो, पडवला पडवला मांडव होतो. मांडवावर येऊन पुढे पडलो. ह्याचो सदरो एकीकडे आणि ह्यो एकीकडे. मेलो कर्मान. त्याच्यात काय झाला, भाजी काय नव्हता म्हणून सासू मांडवाखाली गेली. मांडवाखाली गेल्याबरोबर ती कोयती घेऊनच गेली. कोयती घेऊन गेल्याबरोबर काय रे काढून सुरुवात केल्यावर मध्येच म्हणता ह्या गळपटलेला खायचा. इतक्यात हात घालण्याच्या घरात आवाज दिलो, घ्या ये घ्या ये, त्या कापू नको, घ्या बियाचा बियाचा. पुढं काही सांगत राहता. एकदा असंच झालो, तुमका माझ्या कोरोनाचा टाइम होतो आणि एवढी गडबड झाली की हे थांबा वाजू नको. कोरोनाची गडबड होते आणि गडबड झाली आणि बुवाक ताप इलो. बुवाच्या पुढे मी होतोय, रक्त टेस्ट करण्यासाठी गेलेलो मी. रक्त टेस्ट करू गेल्याबरोबर सिस्टरीन होती, जरा थोडस आवाज वाढवा साहेब, झाला आता एक आणि अर्धा पाऊण तास की तुमचा बंद, जरा थोडी लेवल द्या. हॅलो, एवढा झाल्याबरोबर डॉक्टरकडे नंबर लावल्यावर मी पहिलो नंबर लावले, माझ्या मागसून पुजारी बुवा. एवढा लावल्याबरोबर सिस्टर नवीन होती, सिस्टर बोलवला, रक्त टेस्ट करून गेले ते माझा कापला पुढचा बोंडका, बोटाचा बोंडका कापल्या. कापल्याबरोबर मी ओरडत बाहेर गेलोय, ह्यो गुलाम गेलेलो. ओरडत बाहेर गेल्याबरोबर माका विचारता, बुवा तुम्ही रडताच कित्या? नाही म्हटलं माझा बोटाचा बोंडका कापून टाकलाय. ह्यो म्हणता अरे मी लघवी टेस्ट करून गेलोय तर माझा काय? पुढं खायचो जवळजवळ चार पाच बोटात अंगठे घातला बघा, एक कासवाची घातला आणि एक दुसरी खायची ती हे तिकडच्या बोटात बघ बघ बघ. काय एवढं काय मी खुळोय काय मला सांगता. मयूर साहेबांसाठी गाणं खायचा घेतल्या, त्यांच्यासाठी खायचा घेतल्या, हे काय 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 मी रडू नको बाळा घेतलंय, ते केव्हा घेतलं, त्या रडत होता तेव्हा. खुळो खायचो काही टोपी लावताना. आता बघ नवीन गाणं या केलं तुका माहिती नाही त्या, बघ साहेबांसाठी घेतलंय. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडवू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना त्याला अडवू नको रे. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडवू नको रे.
भरली गागर रे, भरली गागर रे, काना रस्त्यात अडवू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडवू नको रे. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडवू नको रे.
ह्याचो मंडळीचो पण स्टॅमिना संपत्ती नको बुवा. तुम्ही म्हणून म्हणून आणि मेला वारदी आधी गुलाब सु बरोबर. पण ते गोंधळ काय झाला बुवा, सगळा स्वीट अँड शॉर्ट मध्ये करूचा लागता. कारण समुद्राची किंमत कळण्यासाठी लाटांच्या जवळ यावं लागतं. बुवाने सांगितलं पाण्याचं मोल कळण्यासाठी दुष्काळात मिसळावं लागतं. छत्रपतींचं लाख मोलाचं साम्राज्य समजण्यासाठी खुद्द मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. हा बर, आमच्याकडे काय म्हणतात बोल लगीन असता तेव्हा, हम्म कापे काजीची बोंडा, कापे काजीची बोंडा, अशी काय करवल्यांची तोंडा, जोडीला टकलू धोंडा, जोडीला. हो म्हणता शाळेतल्या बाईला म्हणता घसरगुंडी खेळू घेतात म्हणता माझ्या टकलेवर. काय सांगता आणि समजा प्रॉब्लेम झालो तर काय व्हायचा सांगता. परत दुसरी काय म्हणता बघ, निर्मळ गंगेचे पाणी, निर्मळ गंगेचे पाणी, पुजारीन सांगता हाना गो डरमानी, हाना गो डरमानी. तिसरी म्हणता गाना जो भरीला सातखंडी गव्हाचा मंडप गोताचा तनका थोर, पुजारेक लागलो घोर. जरा पान खात असतं जरा दाखवा, दात दाखवा बघूया. हा आता थोडा व्यसन सोडून द्या. हा बरं, या गुलामाचा तसं बरं आहे, चांगला तर ऐकता पटकन. हा परत हम्म तिसरी काय म्हणता, चौथी काय म्हणता बघ, फणसाचा डगुळ, फणसाचा डगुळ, जोडीवालो वागुळ, जोडीवालो वागुळ, फणसाचा डगुळ. हो बघा बघा त्याच्याकडे गांजा डुकार वाटता की नाही त्या. तो म्हणता ढेंगातला गेला तर म्हणता सगळा घेऊन जाय, अरे जाशील पण तुझा सँडविच करून टाकीन, त्याचा काय म्हणून सांगतोय. आमच्याकडे तुका माहितीये काय की पाटी कोणी विराट कोहली आणि अनुष्का लगीन खाई केला आणि इटलीला, आणि मेंदू वडे खाऊ घेऊन गेलो. लगीन केलं आणि इटलीला लगीन करून येली. आणि आपल्याकडे नाव घेऊची पद्धत हा, आपल्याकडे साधा नाव घेतात, पण विराट कोहलीची आजी होती दरवाज्यावर बसली तेव्हा नाव तिनं काय घेतलेलं बघा. आणि आमच्याकडे साधा नाव घेतात काय, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून टिंबटिंबांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. विराट कोहलीची आजी होती ते दरवाजात, ती यायला बरोबर ती काय विचारला, गो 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 अनुष्का गो अनुष्का नाव घे नाव घे. अनुष्का नाव घेतल्या. सगळीच लग्न करतात भारतात, आम्ही केलं इटलीला. सगळीच लग्न करतात भारतात, आम्ही केलं इटलीला. आणि विराट रावांचं नाव घेते हात लावून हम्म बॅटीला बॅटीला यांना तोंडालाच हात लावला. अरे डमडम गुच्चिट टिंगून नाही, पण बाकी गुलाम बरोबर, पण तुझ्यासाठी या गाणं. सांगा कधी सांगा कधी कळणार तुला भाव माझ्या मना,
सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला.
रंग कधी रंग कधी दिसणार तुला, रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला.
सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला.
हे
सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला. सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला.
बुवांच्या सोबत उद्या लोके बुवा आहेत, माझ्यासोबत उद्या फाट्यामध्ये आहेत पेडणेकर बुवा, बुवा पुन्हा जोईल बुवा आहेत, पुन्हा आमचे प्रवीण सुतार बुवा आहेत, पुन्हा शितकर बुवा आहेत, किती जोडीला बुवा ते बघ, पुन्हा लोके बुवा, दसरा होऊन सुद्धा पुन्हा लोके. हा मारताय ठोके, पाडताय त्यांका भोके, साबून आणलाय ओके, टाकतो घासून. हा पण खरोखरच तुम्ही अजूनपर्यंत थांबला, धन्यवाद देतो तुम्हाला. कारण काय माहिती आहे, आता एक वाजला की कोण थांबत नाही हो, है की नाही? तुम्ही आता पण तुम्ही खरोखरच वा आज दोघांच्या डबल बऱ्या त्यांनी ऐकलाय, खरोखरच तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. जोरदार टाळ्या तुमच्यासाठी जरा होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्या ठिकाणी अजून सुद्धा महिला वर्ग बसलेला आहे, त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभो अशी या आंबेच्या चरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
हॅलो. या ठिकाणी रत्नागिरीवरून आमचे काशीराम परबुवांचे शिष्य या ठिकाणी आलेले होते. त्यांनी शंभर रुपयाचं इनाम दिलं आणि सांगितलं मला की तुम्ही बुवांची जरा आठवण करा म्हणून. त्यांचा एक अभंग या ठिकाणी आठवला, तो जरा घेतोय बघा. आ आ आ आधी मन घेई हाती घेई हाती, आधी मन घेई हाती घेई हाती, तोची गणाचा
गणपती गणपती तोची गणाचा गणपती गणपती तोची गणाचा गणपती.
माझी पेरणी करी माझा पांडुरंग नांग धरी, माझा पांडुरंग नांग करी, माझी
मंडळी माझी मंडळी माझी मंडळी माझा इंद्रियांचा राजा, माझा इंद्रियांचा राजा.
सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा,
सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा,
सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा.
सर्व भावे त्याची पूजा, सर्व भावे त्याची पूजा.
हरिमन घेई हाती हाती,
हाती आदि मन हाती हाती.
तोची गणाचा गणपती,
गणपती तोची गणाचा गणपती तोची गणाचा.
मन जीवीचा प्रधान, मन जीवीचा प्रधान,
मन देवीचा प्रधान, मन देवीचा प्रधान.
नाम तुझे नारायण, नाम तुझे नारायण,
नाम तुझे नारायण, नाम तुझे नारायण.
स्वर्ग छत्रपतींची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजारो जन्म जरी गेले तरी स्वातंत्र्य चौक नवरात्र उत्सव मंडळाची आठवण कधी आम्ही विसरणार नाही, विसरणार नाही. धन्यवाद. मोर साहेब सांगता करतो, बुवा गोळण घेऊन सांगता करतो. धन्यवाद. चालेल, रोज दोघांना कंटिन्यू कार्यक्रम आहे. धन्यवाद. दोघांना सुद्धा तुम्ही सहकार्य केला चांगल्या पद्धतीने, धन्यवाद. कारण आमच्या दोघांच्याही मुखातून वेडावडा शब्द गेला असेल तर लहान भाऊ समजून माफ करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.